Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या विविध शाखांचे इंदापूर तालुक्यातील 10 गावात रमेश दादा बागवे यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रमेश दादा बागवे, महाराष्ट्र राज्य माजी गृहराज्यमंत्री, त्याचप्रमाणे माननीय अविनाश बागवे, कार्याध्यक्ष मातंग एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य, नगरसेवक पुणे मनपा यांच्या शुभहस्ते आज इंदापूर तालुक्यातील 10 गावांमध्ये संघटनेच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले. शेटफळ, काटी, सराफवाडी, खोरोची, बावडा, गणेशवाडी, गिरवी, पिंपरी, टणू, ओझरे या गावांमध्ये शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आयोजक माननीय ललेंद्रभाऊ शिंदे, उपाध्यक्ष पुणे जिल्हा मातंग एकता आंदोलन, माननीय शरद गायकवाड, इंदापूर तालुका अध्यक्ष मातंग एकता आंदोलन, अनिताताई गायकवाड, सचिव महाराष्ट्र राज्य मातंग एकता आंदोलन, सोनूभाऊ ढावरे, इंदापूर युवक तालुका अध्यक्ष मातंग एकता आंदोलन यांच्या पुढाकाराने विठ्ठलराव थोरात, अरुणजी गायकवाड, किरणभाऊ लोंढे, दिलीप सोनवणे, राजाभाऊ मांढरे, भगवान मोरेसर, बाळासाहेब बागाव, रामभाऊ वाघमारे, संगीता लांडगे, स्वाती साठे, संभाजी मोहिते, राजू गाडे पाटील, अनिल गवळी, अशोक खंडागडे, सविताताई मोहिते, अमर कांबळे, शंकर रणदिवे, दत्तू मोहिते, कृष्णा कुचेकर, विलास रास्ते, अनिकेत सानप, तुषार ढावरे, अनिल मोरे, अजय गायकवाड या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत 10 गावांमध्ये शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. इंदापूर तालुक्यातील ओझरे गावात या उद्घाटन सोहळ्याचा समारोप कारगिल युद्धातील शहीद झालेले वीर जवान वजीर रास्ते यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून समारोपीय सभेचे आयोजन करण्यात आले होते. समाजावरील होणाऱ्या अन्याय अत्याचारांच्या विरोधात कणखरपणे लढण्यासाठी मातंग एकता आंदोलन संघटनेचा जन्म झालेला असून समाजावरील अन्याय अत्याचार सहन केले जाणार नाहीत, याचकरिता मातंग एकता आंदोलन संघटना कार्यरत आहे. इंदापूर, बारामती, सोलापूर, माढा येथून मातंग एकता आंदोलन संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण गावातील शाखा प्रमुखांना जास्तीत जास्त गावातील नागरिकांना मातंग एकता आंदोलन संघटनेमध्ये सामील करून घेण्याचे आवाहन देखील या निमित्ताने करण्यात आले. समाजातील व्यसनाधीनता, अंधश्रद्धा या विषयावरही सखोल मार्गदर्शन करण्यात आले. मातंग एकता आंदोलन संघटनेतील पुणे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्रभाऊ शिंदे यांच्या सहकार्यातून, यांच्या साथीने इंदापूर तालुक्यातील संपूर्ण गावात शाखा ओपनिंग कार्यक्रम राबवू असे इंदापूर तालुका अध्यक्ष मातंग एकता आंदोलन या संघटनेचे इंदापूर तालुकाध्यक्ष शरद गायकवाड म्हणाले.
मातंग एकता आंदोलन कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नगरसेवक, पुणे मनपा माननीय अविनाश बागवे यांनी उपस्थित ग्रामस्थांना सखोल मार्गदर्शन करून संघटनेविषयी ध्येय धोरणे जनतेसमोर मांडली. शेवटी सर्व गावावरून आलेल्या कार्यकर्त्यांचे व ग्रामस्थांचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असे जाहीर करण्यात आले. Vishwa 24 News करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इंदापूर तालुका अध्यक्ष शरदजी गायकवाड साहेब आणि मातंग एकता आंदोलन या संघटनेचे पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी तणू या ठिकाणी गाव तेथे शाखा जे ठरलेलं आहे त्यानुसार साहेबांच्या सूचनेनुसार तणू या ठिकाणी मातंग एकता आंदोलन या शाखेचे उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. या संघटनेच्या उद्घाटन समारंभासाठी आलेले सर्वच मातंग एकता आंदोलन संघटनेचे पदाधिकारी, ग्रामपंचायत तणूचे पदाधिकारी, विविध कार्यकारी सोसायटी तणूचे पदाधिकारी, तसेच तणू आणि पंचक्रोशीतील या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ यांचा तणू मातंग एकता आंदोलन शाखा तणू या शाखेतर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
Vishwa 24 News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर मातंग एकता आंदोलन संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी गृहराज्यमंत्री बावगे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं इंदापूर तालुक्याचा दौरा जो आहे त्या दौऱ्यासंदर्भात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. जय गुरुदेव.
जय.
आज आपला जो इंदापूर तालुक्याचा दौरा आहे या संदर्भात काय सांगू शकता?
मातंग एकता आंदोलन या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून आज इंदापूर तालुक्यामध्ये आमचे तालुका प्रमुख शरद गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जवळजवळ 10 ते 12 शाखेचं उद्घाटन आज आम्ही करतो आहोत. आणि सामाजिक ऐक्य, एक सामाजिक चळवळ या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शरद गायकवाड असतील, आमचे जिल्ह्याचे प्रमुख राजेंद्र मांढरे असतील, त्यांचे सर्व सहकारी मित्र, ही सगळी तरुण मंडळी या ठिकाणी मोठ्या जोमाने कामाला लागले. आज जो समाज संघटित आहे, जो समाज एकत्रित आहे, त्या समाजाला मग सरकार कोणाचं जरी असलं तर त्याला झुकतं माप मिळतंय. आणि जो समाज विखुरलेला आहे त्या समाजाची अवस्था फार भयानक होती. आणि मातंग समाज हा मागासवर्गीयामध्ये सेकंड लार्जेस्ट कम्युनिटी आहे, दुसऱ्या नंबरचा मोठा समाज आहे. इतका मोठा समाज महाराष्ट्रामध्ये असताना त्याचे अनेक सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय सर्व प्रश्न पेंडिंगमध्ये आहेत. आम्ही ह्या ठिकाणी सामाजिक चळवळ मजबूत करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून अनेक तरुण, अनेक आमच्या महिला भगिनी एकत्र करून एक मोठी संघशक्ती या राज्यामध्ये आम्ही उभा करू आणि त्याद्वारे जे जे आमचे सामाजिक प्रश्न आज गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत, आज सर्व राजकीय पक्ष आमचा वापर करतात परंतु समाजाला योग्य न्याय देत नाही. आम्हाला कुणाच्या पोटातलं पण नको, कुणाच्या ओढातलं पण नको. जितकी आमची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये त्या लोकसंख्येच्या टक्केवारीप्रमाणे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. संविधान काय सांगतं? संविधान बाबासाहेबांनी दिलेलं आहे. या ठिकाणी उपेक्षित वर्गाला न्याय मिळाला पाहिजे. जो शोषित शापित वर्ग आहे त्याला प्रथम न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही सर्व क्षेत्रामध्ये वंचित आहोत, त्याला न्याय देण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्यासारखे तरुण एकत्र या ठिकाणी कार्यरत आहेत. महाराष्ट्रामध्ये खेडोपाडी, ग्रामीण भागामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही समाजाचं त्या ठिकाणी एकत्रीकरण करतो आणि ही संपूर्ण ताकद या राज्यामध्ये एकत्र करून या राज्य सरकारला, शासनकर्त्याला आम्ही दाखवून देऊ. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, आमच्या मागण्या काय, एकतर आमचं अबकलप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, जितकी आमची लोकसंख्या त्याप्रमाणे मिळालं पाहिजे. दुसरं म्हणजे आमचे जे अण्णाभाऊ साठे जे आमचे प्रेरणास्थान आहे त्यांना भारतरत्न मिळालं पाहिजे, त्यांचं स्मारक उचित स्मारक झालं पाहिजे. लहुजी वसाहत स्मारक लगेच त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. अण्णाभाऊ साठे महामंडळ जे बंद आहे ते त्वरित सुरू केलं पाहिजे, कारण की आज समाजामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढली. आमच्या आया बहिणी असतील, आमचे तरुण असतील, त्यांना रोजगार देण्यासाठी आज त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे महामंडळ स्थापना झाली, पण ती एका व्यक्तीने चूक केली त्या अर्थी सर्व समाजाला वेठीस धरणं हे पण चुकीचं आहे. त्याच्यामुळे शासनाकडे आमचा हा प्रयत्न आहे की लवकरात लवकर महामंडळाचं काम सुरू करावं आणि त्याला जवळजवळ 1000 कोटीचं त्याला निधी देऊन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतका मोठा समाज आहे, त्या समाजाचा रोजगाराचा प्रश्न सुटला पाहिजे. आमच्या आयोगाची शिफारस त्या ठिकाणी अंमलबजावणी झाली पाहिजे. अशा ज्या सामाजिक मागण्यासाठी आज आम्हाला सर्व समाजाला एकत्रित करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सुरुवात केलेली पुणे जिल्ह्यामध्ये आणि त्यासाठी आज या ठिकाणी इंदापूरमध्ये आमचा हा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या माध्यमातून नक्कीच या तालुक्यातले, या जिल्ह्यातले सर्व आमच्या आया बहिणी आणि आमचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र येऊन समाजाची एक संघशक्ती उभा करेल, ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजावरती, दलित समाजावरती, मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होतोय. त्या संदर्भात अन्याय अत्याचार रोखण्यासाठी आपली पुढची रणनीती काय असणार आहे?
ज्या ज्या ठिकाणी असा अत्याचार होतो, आमच्या आई बहिणीवर बलात्कार होतात, आमच्या तरुण मारला जातं, तर त्यावेळेला आम्ही पुण्यातले मी या संघटनेचे लोक एकत्र करून आम्ही त्या गावाला जातो, त्या गावातल्या ज्या ठिकाणी अन्याय पीडित झाले त्यांना आम्ही भेटतो, त्यांना मदत करतो, त्यांना आर्थिक मदत असेल, त्यांना संपूर्ण त्यांच्या घराचं काय उदरनिर्वाहाचं साधन असेल, ह्या सर्व गोष्टी आम्ही तर करतोच. परंतु त्या भागातला जो जिल्हा अधिकारी आहे, जो पोलीस जिल्हा प्रमुख आहे, त्याला त्या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन त्यांना त्या ठिकाणी मोर्चा आंदोलन करून ज्या गुन्हेगाराला अटक झाली पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे आणि आमच्या समाजावर अशा तऱ्हेचे अत्याचार होता कामा नये ह्याची दखल पण घेतली पाहिजे. आणि म्हणून आम्ही समाजाला हेच आवाहन करतो, आपण संघटित राहिलो, आपल्या समाजामध्ये इतके वाघासारखे शूर आपले युवक आहेत, वाघिणीसारखे आमच्या आई बहिणी, आपण एकत्र आलो तर आपल्या समाजाकडे कुणाची बघण्याची हिंमत होणार नाही. <clears throat> त्यांची जाणीव करून आम्ही त्यांना या ठिकाणी समाज संघटनेसाठी प्रयत्न करतोय.
धन्यवाद दादा. Vishwa 24 करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
मातंग एकता आंदोलनाचा रमेश दादा बागवे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अविनाश जी बागवे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। थोरात साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गायकवाड साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊ लोंढे तुम आगे बढ़ो,
या राज्यव्यापी माध्यमातून आज संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये संघटनेच्या शाखेचं उद्घाटन आहे. अनेक ठिकाणी या तालुक्याचे प्रमुख सन्माननीय शरद गायकवाड आणि जिल्ह्याचे प्रमुख आमचे ललित शिंदे आणि आमचे या भागातले सर्व राजेंद्र आणि महिला भगिनी एकत्र येऊन मातंग एकता आंदोलन या राज्यव्यापी संघटनेच्या शाखेचं उद्घाटन करतो आणि मोठा मेळावा आहे. सर्व एकत्र घेऊन त्या ठिकाणी एक मोड बांधणे, समाजाची एक संघशक्ती एकत्र करणे आणि समाजावरती होणाऱ्या न्यायाला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व एकत्र या ठिकाणी आलेलो आहे. आणि अशा तऱ्हेने संपूर्ण महाराष्ट्र समाजाचं एक मोठं एक संघशक्ती उभा करून सामाजिक प्रश्न पेंडिंगमध्ये आहे, सर्व कर्ज असेल, त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, लहुजी स्मारक असेल, आमच्या आयोगाची शिफारस असेल, अण्णाभाऊ साठे परत स्थापना करण्याची सुरुवात असेल, अशा सर्व बाबीला घेऊन आम्ही एक मोठा राज्यव्यापी पण मेळावा घेणार आहोत. त्याच्यासाठी पूर्वतयारीसाठी आम्ही या ठिकाणी आलो.
सर, सत्यजित तांबे हे भाजपचेच उमेदवार असल्याचं नाना पटोलेंनी संकेत दिलेले आहेत आणि काँग्रेस पक्ष त्यांच्यावर कारवाई करेल असं बोललं जातं. तुम्ही कसं पाहताय?
आता इथं आम्ही एक सामाजिक संघटनेसाठी आलो नाही, इथं काय आम्हाला काय राजकारण करायचं नाही.
आमच्या संघटनेमध्ये अनेक पक्षाचे काम करणारे कार्यकर्ते, एक सामाजिक चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी करायची, जे समाजाचे सामाजिक प्रश्न पेंडिंगमध्ये त्याला जर न्याय द्यायचा असेल तर समाजाने एक संघपणे एकत्र आलं पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे. आता तांबे साहेबांचा तुम्ही जो प्रश्न काढला आहे हा ते आमचे अध्यक्षांनी सांगितलं त्याबद्दल त्यांनी खुलासा केलेला आहे. आता अध्यक्षांनी बोलल्यावरती, प्रदेशच्या अध्यक्षांनी बोलल्यावरती मी बोलणं हे उचित ठरणार नाही. तर मी सर्वप्रथम जाहीर करतो, या तालुक्याचे प्रमुख संघटनेचे शरदराव गायकवाड, जिल्ह्याचे प्रमुख मांढरेजी आणि सर्व त्यांचे सहकारी मित्र, आमच्या महिला भगिनी, बंधू आणि मित्रांनो, या दौऱ्यामध्ये जवळजवळ 10 शाखेचं उद्घाटन आणि नंतर मग जाहीर सभा असा हा कार्यक्रम तालुक्याच्या अध्यक्षांनी आणि जिल्ह्याच्या अध्यक्षांनी आयोजित केलेला आहे. मी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या शाखेचे जे प्रमुख आहेत, शाखा अध्यक्ष, उपशाखा प्रमुख यांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून संघटनेच्या माध्यमातून या पिंपरी गावातील गोरगरीब, श्रमजीवी, कष्टकरी सर्व वर्गांची त्यांनी सेवा करावी, सर्वांना घेऊन या ठिकाणी काम करावं. आदरणीय वंदनीय फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराया, क्रांतीवीर लहुजी साळवे या महामानवांच्या विचाराने ही संघटना संपूर्ण राज्यभर कार्यरत आहे. ज्यांच्यावरती अन्याय होतो, जे अन्याय पीडित आहे, शोषित पीडित आहे, त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न संघटनेच्या माध्यमातून केला जातो. जे तरुण आहे त्या तरुण वर्गाला त्यांच्या दोन हाताला काम मिळण्यासाठी शासनाच्या काही योजना आहेत, त्या सर्व योजना आपल्या युवकांच्या घरापर्यंत पोहोचायचं काम संघटनेच्या माध्यमातून केलं पाहिजे. महिलांना पण महिला उद्योग देऊन त्यांचा रोजगाराचा प्रश्न सोडवला पाहिजे. अशा तऱ्हेने विधायक कार्याच्या माध्यमातून संघटनेचं कामकाज चाललं पाहिजे. सर्व राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या या ठिकाणी साजऱ्या करून त्यांच्या आदर्शाने, त्यांचा आदर्श घेऊन आपण या ठिकाणी सामाजिक चळवळ मोठी केली पाहिजे असं मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. परत एक वेळेस शरदराव गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी मित्र आणि या शाखेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये मातंग एकता आंदोलन या पुरोगामी विचाराची संघटना कार्यरत आहे. आज संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये मातंग एकता आंदोलनच्या जवळजवळ 10 शाखेचं उद्घाटन आमच्या ह्या भागातील कार्यकर्ते तालुक्याचे अध्यक्ष शरद गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. या कार्यक्रमाला आमचे जिल्ह्याचे संघटनेचे प्रमुख श्री राजूभाऊ मांढरे, त्यांचे सर्व सहकारी मित्र, पुण्याहून आलेले नगरसेवक अविनाशजी, विठ्ठलराव थोरात, अनेक कार्यकर्ते, प्रमुख किरण लोंढेपासून अनेक कार्यकर्ते आलेले ह्या ठिकाणी. ह्या कार्यक्रमाला आज आमच्या ह्या भागाचे सरपंच देखील मोहितेसाहेब उपस्थित आहेत. अशा तऱ्हेने आम्ही ही सामाजिक चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी करतोय. जो समाज संघटित आहे त्या समाजाचं भवितव्य चांगलं असतं. आणि दुर्दैव असं आहे की आमच्या मागासवर्गामध्ये मातंग समाज दुसऱ्या क्रमांकाचा आहे. इतक्या मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये मातंग समाज असताना आज मातंग समाजाचे अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून ह्या ठिकाणी रेंगाळलेले आहेत. सरकार कोणत्याही पक्ष जरी असलं तरी आमच्या समाजाला गृहीत धरतात, कारण की आमचा समाज संघटित नाही आहे. त्याकरता आम्ही आदरणीय वंदनीय फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराया आणि क्रांतीवीर लहुजी साळवे ह्या महामानवांच्या विचाराने ही संघटना राज्यामध्ये आम्ही स्थापन करून आमच्यासारखे हजारो युवक आज राज्यामध्ये तालुकावाईज, जिल्ह्यावाईज आम्ही त्या ठिकाणी जातो आणि त्या प्रत्येक तालुक्यातले, जिल्ह्यातले, खेड्यातले, शहरातले, झोपडपट्टीमधले आमच्या आया बहिणी असतील, युवक असतील, ह्या सर्वांना एकत्र करून एक समाजाची मोठी ताकद त्या राज्यामध्ये उभी करायची आणि शासनकर्ते राज्यकर्त्याला दाखवून आमच्या ज्या सामाजिक प्रश्न ह्या ठिकाणी पेंडिंग आहेत, आमच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, आमच्या अण्णाभाऊ साठे महामंडळ या ठिकाणी परत सुरू करण्याचा प्रश्न असेल, मातंग आयोगाच्या शिफारशी त्या ठिकाणी अंमलबजावणी केली पाहिजे, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे, आदरणीय क्रांतीवीर लहुजी स्मारक झालं पाहिजे, अशा ह्या सामाजिक मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन ह्या महाराष्ट्रामध्ये उभं करणार आहे. आणि त्याकरता प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये जाऊन समाजाचं संघटन करणं, समाज एक संघ बांधणं ही आमची प्राथमिक सामाजिक कर्तव्याची जाणीव आहे. त्याकरता आम्ही ह्या पुणे जिल्ह्यापासून सुरुवात केलेली आहे आणि म्हणून इंदापूर तालुक्यामध्ये आज आपण पाहता की आज सकाळपासून आमचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी गावागावात फिरून 10 ठिकाणी आम्ही शाखा निर्माण केल्यात. आता ओझरला त्या ठिकाणी आता आमची जाहीर सभा आहे आणि त्या ठिकाणी ह्या सर्व कार्यक्रमात समारोप होणार आहे. एकमेव असं आमच्या डोळ्यापुढं पवित्र उद्देश आहे की समाजाला संघटित करणे, समाजावरचा जो अन्याय होतो, आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होतात, आमच्या तरुण बांधवाला मारलं जातं, अनेकांना त्या ठिकाणी मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागतं, अनेक आमचे हजारो युवक आज बेरोजगार आहे, आमच्या आया बहिणीच्या हाताला दोन दोन हाताला काम मिळत नाही. अशा अनेक समस्या प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी शासनापुढे जाणार आहोत आणि त्याकरता समाज संघटित करणं गरजेचं आहे. त्याकरता आम्ही ह्या
बायांना थांबा 2 मिनिटं.
समोरच्या साईडला थांबा तुम्ही.
तुम्ही पाहिजे गावातील बरं का, स्थानिकची पुढं सगळी तर त्या स्थानिकच्या पुढे तुम्ही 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 ना वजीर पुढे वजीर.
थांबा, असं कडकडून थांबा.
इंदापूर तालुका अध्यक्ष शरदजी गायकवाड साहेब आणि मातंग एकता आंदोलन या संघटनेचे पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी तनु या ठिकाणी गाव तेथे शाखा जे ठरलेलं आहे त्यानुसार साहेबांच्या सूचनेनुसार तनु या ठिकाणी मातंग एकता आंदोलन या शाखेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. या संघटनेच्या उद्घाटन समारंभासाठी आलेले सर्वच मातंग एकता आंदोलन संघटनेचे पदाधिकारी, ग्रामपंचायत तनुचे पदाधिकारी, विविध कार्यकारी सोसायटी तनुचे पदाधिकारी, तसेच तनु आणि पंचक्रोशीतील या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ यांचा तनु मातंग एकता आंदोलन शाखा तनु या शाखेतर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी आवर्जून महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री अविनाशजी बागवे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मातंग एकता आंदोलन शाखा तनु या शाखेतर्फे सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. रमेश दादा बागवे साहेब यांचे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आगमन झालेलं आहे, त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.